आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सिंधुताई सपकाळ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. नमस्कार, मी तुमची माई, तुम्हा सर्वांची माई. चुकला मागला तर माफ करा बेटा, भाषण केलं तरच राशन मिळते. आमचे सुरेश बडे एका ठिकाणी म्हणतात, जीवनाची प्रीत यंत्रा थांबली जेव्हा रसमशाने, घेतला थांबूनी खांदा ओळखीच्या माणसांनी. हो बेटा, ओळखीची माणसं नेहमी खांदाच काढतात, त्याची आपल्याला नोंद असली पाहिजे. दुःख व्यक्त करत बसू नका, दुःख दुःख पचवायला शिका. आणि एक लक्षात ठेवा, मेरे जनाजे के पीछे सारा जहाँ निकला. जहाजे म्हणजे काय? प्रीत यात्रा. मेरे जनाजे के पीछे सारा जहाँ निकला, वो नहीं आया जिसके लिए जनाजा आया, वो नहीं आया जिसके लिए जनाजा आया. कोणाची वाट पाहता? घर असं सोडून देणं खूप जास्त आहे का चित्रे? तर आपल्यासोबत असं कमी असताना बेटा, त्यामुळे स्वतः सबर करा, सोडून देऊ नका, कारण उद्याची पाठ तुमचीच आहे. या पाठीशी पाठ पाहणारी मी सिंधुताई सपकाळ. काय होतं माझ्याकडे? अंधारच तर होता. मी स्मशाने करायचे, वेगवेगळ्या भीक मागायचे, भिकाऱ्यांसोबत राहायचे, भिकाऱ्यांना जेवण दिले की ती मला ते मला संरक्षण द्यायचे. आणि एक लक्षात ठेवा बेटा, भिकारी मी हजारो वर्ष जगू शकते, हजारो वर्ष, हजारो लेकरांची माय होऊ शकते, दोनशे ब्याऐंशी जवयांची, एकोणपन्नास सुनांची सासू, पावणे दोनशे गायांची माय, साठ ससे पुरस्कारांची मानकरी आणि चार राष्ट्रपती सन्मानाची सिंधुताई सपकाळ जिंदाबाद. मी बाकी देशात जाणार आहे वाटलं नव्हतं एवढं एवढं मोठं. या देशातील म- मराठी लोक मला बघून एकच म्हणायचे, जय महाराष्ट्र, नऊवारी वेस्ट. तरी पण आपली संस्कृती आहे बेटा. अशी अशा होत्या आमच्या सिंधुताई सपकाळ यांच्या विषया. खूप बोलता येत, पण इथेच थांबू. जय हिंद.